आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज कारवाई. हायवेवर जबरी चोरी करणारा चोर जेरबंद. सोलापूर ते कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्याजवळ चोरी करणाऱ्या चोरास जेरबंद करण्यात आले. आरोपी सुमित काळे याला अटक करून त्याच्याकडून घड्याळ, मंगळसूत्र, अंगठी असा एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांनी ही कारवाई केली आहे. अर्जुनवाड फाट्याजवळ पूल उतरून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून चोरी करण्यात आली होती. त्याबद्दल महात्मा गांधी पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख व पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन टिनमेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील काही मुद्देमाल सुमित काळे हा नशेमन हॉटेलजवळ येणार असल्याचे खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे त्यांना सापळा रचून अटक करण्यात आली व त्याच्याकडून हे टायटन कंपनीचे घड्याळ, सोन्याचे मणी मंगळसूत्र, एक सोन्याची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे. सदर कामगिरी ही सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, head constable Suraj Patil, head constable Abhijit Dhangar, police constable Javed Shaikh, police constable Mohsin Tinmekar, police constable Vinod Chavan आणि पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांनी कारवाई पार पाडली.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.